नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या आपल्या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आहे गुरुपौर्णिमा, त्यामुळे सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. तुम्ही जे तुमचं ध्येय ठरवलेलं आहे, जे तुमचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला बळकटी येवो, तुमच्या जिद्द निर्माण हो, तुमच्यात इच्छाशक्ती निर्माण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुमच्या पाठीवर जो बेरोजगारीचा शिक्का लागलाय तो लवकरात लवकर निघून जावो यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. माझी तीच प्रार्थना राहील आजच्या दिवसानिमित्त की माझे बंधू भगिनी आहेत जे सतत प्रयत्न करत आहे काही ना काही करण्याचा, तर त्यांना लवकरात लवकर यश मिळो. तर ज्यांनी अभ्यास सुरुवात केली आहे त्यांचं तर वेल अँड गुडच आहे, पण ज्यांनी अजूनही काही सुरुवात केली आहे नाहीये, म्हणजे ज्यांच्या जे अजूनही नवीनच आहे या क्षेत्रात किंवा स्पर्धा परीक्षा म्हणा किंवा मग इतर कोणत्याही क्षेत्रात पहिल्यांदा सुरुवात करायची आहे, तर आजपासून नक्की सुरुवात करा मित्रांनो. अभ्यासाला सुरुवात केली तर खूप छान होईल, कारण आज गुरुपौर्णिमा आहे. आजच्या दिवसासारखा दिवस आपल्या क्षेत्रात तरी नाही आहे. तर नशिबानं आपल्याला हा दिवस या दिवसातून सुरुवात करण्यासाठी जर मिळत असेल तर तो स्वतःला नशीबवान समजून अगदी ताकदीनं तुम्ही अभ्यासाला सुरुवात करावी असं मला वाटतं. तर थंबनेल पाहूनच तुम्ही इथं आला असाल. तर आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते, जास्त काही बोलत नाही, कारण गुरुपौर्णिमा, गुरु म्हणजे काय हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. सर्वप्रथम आपल्या फॅमिलीला महत्व द्या, त्यानंतर बाहेरच्यांना महत्व द्या, इतकंच मी सांगेल गुरुपौर्णिमेच्या निमित्त. कारण जगाचं आपल्याला माहित नाहीये, पण आपली फॅमिली ही आपल्यासोबत नेहमीच असणार आहे. किती एक वाईट काळ येवो किंवा किती चांगला काळ येवो, चांगल्या आणि वाईट काळात जे आपल्यासोबत आहे किंवा जो आपल्याला वाट दाखवतो तो आपला गुरु असतो. आपल्या गुरुला कधी विसरायचं नाही आणि आयुष्यात गुरु पाहिजेच. गुरुविना आपण भरकटला जातो. जर गुरु नसेल तर आपल्याला समजत नाही की आपण काय करायचं. तर त्यामुळे प्रत्येकाला आयुष्यात गुरु असतोच आणि असायलाच पाहिजे. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत आपण आपल्याला गुरु हा ठेवायचा आहे. आपण गुरु म्हणजे कोण असं लहान मोठी संकल्पना नाही की मोठाच व्यक्ती आपल्यापेक्षा आपला गुरु होऊ शकतो, तर नाही. आपल्यापेक्षा लहान व्यक्ती सुद्धा आपले गुरु असतात. आपल्यापेक्षा अगदी आपल्यापेक्षा म्हणजे अगदी म्हणजे आठ दहा वर्षाचा फरक आणि जरी लहान असेल, अगदी लहान मुलाकडूनही आपण शिकतो आणि अगदी म्हाताऱ्या व्यक्तींकडूनही आपण, वृद्ध व्यक्तींकडूनही आपण शिकतो. तर आपण शिकत राहा नेहमी. जे तुम्हाला माहित नाहीये ते माहित करून घ्या, जे तुम्हाला माहित आहे ते तुम्ही दुसऱ्यांना द्या. आणि हेच गुरुपौर्णिमेनिमित्त चांगली मोठी शिकवण असेल. तर आता आपण आपल्या मेन टॉपिक कडे येऊयात. मेन टॉपिक असा आहे की आपले जे वनरक्षक भरती आहे म्हणजे वन विभागाची भरती, आता आपले वनमंत्री साहेब आहेत त्यांनी सांगितलं आहे, म्हणजे चर्चा झालेली आहे आपल्या अधिवेशनामध्ये की वन विभागाची भरती होणार आहे. या संदर्भात तुम्हाला या संदर्भात चर्चा झालेली आहे. म्हणजे वन विभागाचे काम असतात, जास्तच खूपच कामाचा लोड आहे, जो मानव वन्यजीव संघर्ष होत आहे तो कमी करण्यासाठी कुठेतरी मनुष्यबळ कमी पडत आहे. मग हे सर्वांना वन विभागालाही समजलं आहे, डिपार्टमेंटला समजलं आहे, माझ्या लाडक्या सरकारला सुद्धा आपल्या समजलेलं आहे. तर त्यांनी सुद्धा चर्चा केलेली आहे. त्यामुळे वन विभागात भरती येईल. पण आता मग असं म्हणतात की वन विभागात भरती म्हणजे फक्त वनरक्षकच येईल का, तर नाही, वनरक्षक येणार आहे, वन क्षेत्रपाल सुद्धा येणार आहे आणि वनमजूर सुद्धा येणार आहे. वनमजुराचं थोडंसं चालू आहे, तर ते सुद्धा ऍड लवकरच येईल. कारण जे ऑलरेडी वनमजूर हंगामी वनमजूर म्हणून काम करतात किंवा ज्यांना जे आता ज्यांच्याकडे forest आहे त्यांना माहित असेल की जे हंगामी वनमजूर आहे, जे आठ वर्ष दहा वर्ष कंटिन्यू काम करत आहे, मग एक्झाम घेतल्यानंतर हे लोक कसं अभ्यास ग्रामीण भागातले असतात, त्यांना अभ्यासाची काहीच महत्वच नसते, म्हणजे अभ्यासाची आणि त्यांचा असा काही संबंध येत नाही. आणि मग ह्यांनी इतका दिवस काम केलं तर मग ह्यांच्यावर अन्याय व्हायला नको, कारण आपलं डिपार्टमेंट असं आहे की कोणावर अन्याय नको व्हायला. मग हे ऍडचं विभाजन केलं जाणार आहे की ह्या लोकांना किती पर्सेंट द्यायचे आणि नवीन भरती एक्झाम घेऊन किती लोक घ्यायचे, त्या संदर्भात काम झाल्यानंतर ही ऍड सुद्धा येऊन जाईल. त्यामुळं वनसेवकचा अभ्यास तुम्ही चालू ठेवा, ऍड येईल. आणि वनरक्षक तर येणारच आहे, कारण माझ्या डिपार्टमेंटला मनुष्यबळाची काय किती गरज आहे हे मला माहित आहे आणि ते मी तुमच्यापर्यंत सांगते की परीक्षा होणार आहे, जाहिरात येणार आहे, त्याआधी अभ्यास करा, अभ्यास करा आणि अभ्यास करा इतकंच सांगते. आणि आता राहता राहिला प्रश्न की एमपीएससी घेणार आहे का, तर आता जे समन्वय समिती आहे आपली महाराष्ट्र, आपली जे महाराष्ट्र राज्याची स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आहे, त्या समितीनं आपले मुख्यमंत्री साहेब आहेत देवेंद्र फडणवीस साहेबजी, त्यांना अर्ज विनंती केली आहे की तुम्ही जे सरळ सेवा भरती घेणार आहे ती या वर्षीपासूनच एमपीएससी कडे वर्ग करा. कारण सरळ सेवा भरती जे कंपन्या असतात, जे I B P S किंवा टी सी एस कंपन्या आहेत, त्यांची फी जास्त असते, जी सर्वसामान्य मुलांना किंवा जे गरीब कुटुंबातून येतात, कारण स्पर्धा परीक्षा करणारे हे गरीब कुटुंबातलेच माझे बंधू भगिनी आहेत, तर त्यांच्याकडे इतकी फी भरण्या इतकी परवडणारी नसते. मग ते काय करतात, एकच फॉर्म भरतो किंवा दोनच फॉर्म भरतात आणि खूप सारे ऍड आलेले असतात, मग ते कुठंतरी त्यांचा ते मुकले जातात पेपर देण्यासाठी किंवा एक्झाम त्यांना देता येत नाही का तर फक्त पैशाच्या अभावी. जसं की एमपीएससी ला जर समजा दिले तर एमपीएससी काय करणार, एमपीएससी ची एक्झाम म्हटलं तर तुम्ही कोणत्याही एक्झाम पहा, त्यांची पाचशेच्या वरती एकही एक्झामची फी नसते, म्हणजे फार फार तर सहाशे सातशे रुपये फी घेईल किंवा सहाशे रुपये फी घेईल किंवा अगदीच कमी सुद्धा करू शकते, तीनशे कास्ट वाईज जी राहते आपली कॅटेगरी वाईज जी फीचं जे इन्स्ट्रक्चर राहते, जे स्ट्रक्चर राहते त्या स्ट्रक्चरनुसार राहते. पण निश्चितच एमपीएससी कमी फी घेईल आणि माझ्या सर्व बंधू भगिनींना न्याय मिळेल. त्यामुळे ही समिती काम करत आहे, जी संघटना आहे ती असं म्हणत आहे की तुम्ही येणाऱ्या सर्व परीक्षा आहेत त्या एमपीएससी कडे आता वर्ग करा. पण आता मग माझ्या सरळ सेवा करणाऱ्या बंधवांना म्हणजे असं पडला असेल प्रश्न की आता पेपर एमपीएससी घेणार, मग आम्ही इतके दिवस अभ्यास केला तर आमचा उपयोग काय? तर बाळांनो, एमपीएससी जरी घेणार असेल तरी सिलेबस चेंज नाही करणार, ती सरळ सेवेचा सिलेबस असणार आहे, फक्त थोडासा इकडं तिकडं चेंज करून देईल, विषय तर तेच असणार आहेत ना. मग तुम्ही घाबरता कशाला, उलट तुम्ही एक सेक्युअर टप्प्यात जाणार आहात आणि तुमची परीक्षा ही एकच वनच टप्प्यात होणार आहे. एमपीएससी घेणार म्हणजे प्री होणार, मेन्स होणार, इंटरव्ह्यू होणार, असं काही होणार नाही. एमपीएससी ने जरी सरळ सेवा परीक्षा घेतली तरी एकच पेपर घेणार आणि डायरेक्ट तुमचं सिलेक्शन करणार. जशी प्रोसेस आहे तशीच राहणार, फक्त आतापर्यंत सरळ सेवा ही प्रायव्हेट कंपन्या घेत होत्या, तर आता इथून पुढे जी आहे ती सरळ जी सरळ सेवेचा पेपर आहे ती माझी एमपीएससी घेईल किंवा आपला आपली एमपीएससी घेईल, त्याचा फायदाच होईल निश्चितच. पेपरची काठिण्य पातळी वगैरे काही चेंज होणार नाही आहे, तसंच राहणार आहे. याच्यावर मी नंतर एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, त्यामुळे सध्या तुम्ही गोंधळून जाऊ नका. एकच टार्गेट समोर ठेवा की ऍड येणार आहे आणि मला अभ्यास करायचा आहे.
आणि सर्वांच्या आग्रहास्तावर आग्रह म्हणजे सर्वच म्हणत होते की मॅडम, एक टेलिग्राम चॅनल सुरू करा, आम्हाला आमचे प्रश्न मांडायचे. तर मी एक टेलिग्राम चॅनल सुरू केलेला आहे. मला जसा वेळ मिळेल तसं मी तुम्ही तुम्हाला तुमचे पडणारे प्रश्न आहेत ते तुम्ही त्या चॅनलवर सांगा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, ती तुम्ही जॉईन करून घ्या आणि तुम्हाला येणारे प्रश्न तिथं सांगा, मी तुम्हाला देईल. आणि काही महत्त्वाच्या नोट्स वगैरे आहेत ज्या माझ्याजवळ, त्या मी तिथे देण्याचा प्रयत्न करेन. त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल अशी अपेक्षा करते आणि तुमचा जास्त वेळ न घेता इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.